तुम्ही साहेबांना कधीपासून ओळखताय काय?
आता मला कळत नव्हतं तेव्हापासून मी साहेबाला, मला छेडीच घाला येत नव्हती तेव्हापासून मी साहेबाच्या मागं पळतो या. पण आता साहेबच आम्हाला सोडून गेल्यात तिकडं माळेगावला, मग आता आम्ही बी सोडावं त्यांना.
दादा एकटे पडल्याचं चित्र आहे, तर गावकरी नेमके कुणाच्या बाजूने उभं राहणार?
दादाच्याच मागं उभं राहणार आम्ही, की दादाने प्रत्यक्ष तिथं ही बसलो आता ही साफसफाई ही दादामुळं आणि वहिनीमुळं आहे.
पाच सात हजार महिला कामाला आहेत, ते सगळं त्यांची देण आहे, अजितदादांची देण आहे. आणि पाच सात हजार महिला काम करतात म्हणजे पाच सात हजार कुटुंब त्यांच्या ह्याच्यावर चालू आहे.
कळायला लागलं तेव्हापासनं एक गावकरी म्हणून आम्हाला पहिल्यापासून दादांनी आणि वहिनींनी एक चांगला हातभार दिलेला आहे गावाला. त्यामुळं आपोआपच अं, एक पक्ष म्हणून आम्ही पहिल्यांदा ताईंना मतदान केलं, पण आता वहिनी साहेबच.
साठ वर्ष झालं की बा गव्हर्नमेंट सर्वंट असलं तर रिटायर होतंय का नाही? सेंट्रल गव्हर्नमेंटचं खातं असलं साठ वर्ष झालं की रिटायर. मग आता त्यांनी स्वतःनीच विचार करायला पाहिजे. सगळ्या जगाने सोडू दे, पण आम्ही नाही ना सोडणार. हा, असं काय बंधूंनी सोडलं मग काय साळ्या महाराष्ट्राने सोडलं काय दादाला? नाही, शंभर टक्के सांगतोय आम्ही दादाच्याच मागं राहणार. मग ती कुठं का घेऊन जायना दादा आम्हाला.
देशभरात सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं वाहत आहे. महाराष्ट्रातही लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं खूप सगळी मोर्चेबांधणी चालली, अनेक राजकीय डावपेच पाहताना मिळत आहेत. मात्र या सगळ्यामध्ये महाराष्ट्रात जे काय हॉट मतदारसंघ आहेत, जे बहुचर्चित असे मतदारसंघ आहेत, त्यापैकी एक लोकसभेचा मतदारसंघ म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं जन्मगाव असणाऱ्या काटेवाडीमध्ये आज आपण आलेलो आहेत. नेमकी या ठिकाणी परिस्थिती काय आहे, गावकऱ्यांचा कौल कोणाच्या बाजूने, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. हा कौल जाणून घेणे यासाठी महत्त्वाचं आहे, कारण गावामध्ये नेमकी कोणाची हवा आहे हे या निमित्तानं कळणार आहे. मामा नमस्ते.
हो नमस्कार.
काय चाललंय सध्या राजकारण गावामध्ये?
गावामध्ये ही काय दोन पार्टिशन झाले, दादाचे एक आणि साहेबाचे एक.
हम्म.
मग आता आम्ही विचार करतोय कोणाला मत द्यावं, तुम्हालाच म्हणतोय क- कुणाला द्यावं तुमच्या मनाने.
हम्म. पण गा-
आमचं तर मन आहे दादालाच द्यावं. आता साहेब झालं, आता साहेब आमचं गाव बी सोडून गेलं, तिकडे गेलं कुठं माळेगावला, ते माळेगावचे झाले.
हम्म. हम्म.
पण आमच्या इथलं मत दादाला देणार की दादा आमचं गावकरी इथं साहेब होतं गावकरी, पण ते गाव सोडून गेलं आम्हाला, तिकडे गेलं आता माळेगावला.
हम्म. हम्म. तुम्ही साहेबांना कधीपासून ओळखताय काय?
आता मला कळत नव्हतं तेव्हापासून मी साहेबाला, मला छेडीच घाला येत नव्हती तेव्हापासून मी साहेबाच्या मागं पळतो या.
हां.
तेव्हाच माझ्या भावाने बा भाषण केलं तर पहिल्यांदा उभा राहिलो. अरे म्हणलं प्रभू रामचंद्राला जशी वानर सेनेने मदत केली तसे तुम्ही वानर सेना बनून साहेबाच्या मागं मतदानाच्या रूपाने उभं राहा.
हम्म.
तेव्हापासून मी साहेबाच्या मागं पळतोय. पण आता साहेबच आम्हाला सोडून गेल्यात तिकडं माळेगावला, मग आता आम्ही बी सोडावं त्यांना. आपण तर कशाला जरा ते आप त्यांनी आपल्याला सोडलं, मग आपण बी त्यांना सोडायचं. दादाला दादाचा कसं आहे, गावात सगळ्याबरोबर जनसंपर्क आहे, तसं साहेबाचा नाही. साहेब कवा तरी येतात आपलं चार लोकांना भेटतात आणि जातात असं आहे.
मग त्यांच्या बोलण्यातनं एक मुद्दा येतोय की साहेबांचा कनेक्ट राहिला नाही गावाशी. का का असं झालं?
नाही नाही येतात की ते बी, पण ते एवढ्याच नाही.
येते ते
आता दादा कसं आहे, आले तरी ग्रामपंचायत ऑफिसशी ग्रामसेवक, गावातली सदस्यांची सगळ्यांची हे असतात ना परिचय, नावानिशी ओळखतात. वहिनी येतात, हां वहिनी येतात.
वन टू वन, सगळ्यांशी वन टू वन.
सोसायटीचा कार्यक्रम असला कुठला काय असलं तरी त्याच्यामुळं फरक पडतो थोडं.
कुठला बी असो.
पण तुम्ही सगळे गावातले ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्ही पवार कुटुंबियांना खूप अगोदरपासून ओळखताय.
हो हो
अशा पद्धतीनं जी अं, दोन घराण्या एका घराण्यामध्ये अशा पद्धतीनं आता फूट पडली आहे आणि दादा एकटे पडल्याचं चित्र आहे, तर गावकरी नेमके कुणाच्या बाजूने उभं राहणार?
हो दादाच्याच माग उभं राहणार आम्ही, की दादाने प्रत्यक्षात इथं ही बसलो आता ही साफसफाई ही दादामुळं आणि वहिनीमुळं आहे. त्यांनी वहिनीनी झाडू घेऊन झाडलं इथं, साहेबांनी इथं नाही केलं. दिल्लीवरनं काय ऑर्डर सोडली असेल ते निम्यातच संपले असेल. वहिनीने दादानी प्रत्यक्षात इथं येऊन पाहणी केली. सा दा दादा तर रात्रीचंच येतात आणि गपचूप बघून जातात. मग लगेच दुसऱ्या दिवशी त्या माणसाला झाडतात, हे असं असं झालं पाहिजे काम.
बर,
वहिनी बी तर प्रत्यक्षात इथं येऊन त्यांनी काम केलेलं वहिनी. आणि वहिनीची आणि दादाची प्रत्येक व्यक्तीबरोबर, प्रत्येक गावाबरोबर, दुसरे बा काटेवाडी सोडून इतर गा तालुक्यामधले गावांच्या बरोबर त्यांची नाळ जोडलेली. तर साहेबाचं नाही, हा हाच साहेब ओळखते सगळी, पण साहेबाचं एवढं आमच्यात कार्य नाही, वहिनीचं आणि दादाचं आहे एवढं. मग आम्ही दादाला आणि वहिनीलाच मतदान करायचं ना.
गावातली काय परिस्थिती असेल मतदानाच्या वेळी?
अ, शंभर टक्के अं, काटेवाडी आ- संपूर्ण काटेवाडी अजितदादा आणि सुनेत्रा वहिनी यांच्या पाठीमागच राहणार आहे. कारण जे अं, दादांना एकटं पाडलं जातं आहे तर ते कुटुंबात, वैयक्तिक कुटुंबात पाडलं जातं एकटं, परंतु जनता हे दादांचं कुटुंब आहे, वहिनींचं कुटुंब आहे आणि जनता सगळी त्यांच्या मागं आहे. त्यामुळे त्यांच्या मागं कुटुंब फार मोठं आहे. आणि अं, सुनेत्रा वहिनींनी दोन हजार सालापासून ग्राम स्वच्छता अभियान इथं चालू केलं, तर आज त्यांनी चोवीस वर्ष काम केलं आहे काटेवाडीमध्ये, तालुक्यात केलं आहे, सगळीकडे सामाजिक कामं पूर्ण त्यांच्या एन्व्हायरमेंटल फोरमच्या माध्यमातून असू द्या, सगळे सोशल सामाजिक महिलांचं तुमचं कॉटन किंग किंवा कंपन्यातनी पाच सात हजार महिला कामाला आहेत, ते सगळं त्यांची देण आहे, अजितदादांची देण आहे. आणि पाच सात हजार महिला काम करतात म्हणजे पाच सात हजार कुटुंब त्यांच्या ह्याच्यावर चालू आहे. त्यांनी अगोदर काम केलं आहे आणि आता उमेदवारी त्यांना मिळण्याची शक्यता आहे आणि शंभर टक्के आम्हाला खात्री मिळणारच आणि मिळावी ही पण आमची अपेक्षा आहे. आम्ही काटेवाडीकर म्हणून संपूर्ण अजितदादा आणि सुनेत्रा वहिनी यांच्या पाठीमागं आहोत, कारण विकास हा महत्त्वाचा आहे. अजितदादांनी बारामतीचा, पुणे जिल्हा, महाराष्ट्राचा पूर्ण एक विकास पुरुष म्हणून दादांना ओळखलं जातं. आणि तुम्ही जनता दरबार पाहत असाल, दर रविवारी जनता दरबार बसतो, एक ते दीड हजार दोन हजार लोक असतात आणि त्यांचं पूर्ण सर्वांचं निरसन शंकेचं झाल्याशिवाय दादा तो जनता दरबार बंद करत नाही. हे आठवड्याला असतं, कुठंच महाराष्ट्रात नाही एवढा मोठा जनता भरतो की वर्षातून एकदा, दोन वर्षातून, दर आठवड्याला जनता दरबार असतो. आणि ह्या काटेवाडीसाठी खूप मोठं योगदान अजितदादा आणि सुनेत्रा वहिनी यांचं आहे. त्यामुळं काटेवाडीकर म्हणून आम्ही शंभर टक्के दादा आणि वहिनींच्या पाठीमागं आहोत.
आता जर आपण बघितलं तर ग्रामपंचायतमध्ये काय स्थिती आहे?
शंभर टक्के अ, अजितदादा आणि सुनेत्रा वहिनी यांच्या नेतृत्वात, मीच काटेवाडीचा उपसरपंच आहे, शंभर टक्के अ, ग्रामपंचायत ही अजितदादा आणि सुनेत्रा वहिनी यांच्याच मार्गदर्शनाखाली चालते. संपूर्ण सदस्य, संपूर्ण आणि पूर्ण गावच दादांच्या आणि वहिनीच्या पाठीमागं आहे.
आता आपण बघतोय की अ, सुप्रिया सुळे ज्या आहेत तर त्या संसदरत्न आहेत, त्यांना दोन तीन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे. आता प्रचारामध्ये देखील त्या मोठ्या प्रमाणात या मुद्द्याचा वापर करतायत. मात्र अशा संसद रत्नाला डावलून तुम्ही सुनेत्रा वहिनींच्या मागं उभं राहण्याची भूमिका घेताय, काय नेमका विषय?
आदरणीय वहिनींचं कर्तृत्व, गावासाठी दिलेलं योगदान, ह्या सगळ्या बाबीचा विचार करून आम्ही वहिनी साहेबांच्या पाठीमागं आहे. ताईंना इत- इथपर्यंत आम्ही पवार फॅमिलीतले म्हणून इतक्या दिवस त्यांना मतदान केलं आदरणीय दादांच्या कर्तृत्वावर. म्हणजे दादांचं काम होतं, दादा गाववाले <clears throat> म्हणजे पवार गाववाले, पण आम आम्ही जसं मोठं झालो, कळायला लागलं, तेव्हापासनं एक गावकरी म्हणून आम्हाला पहिल्यापासून दादांनी आणि वहिनींनी एक चांगला हातभार दिलेला आहे गावाला. त्यामुळं आपोआपच अं, एक पक्ष म्हणून आम्ही पहिल्यांदा ताईंना मतदान केलं, पण आता वहिनी साहेबच.
अजितदादांकडनं वारंवार एक मुद्दा उपस्थित केला जातोय. तो मुद्दा असा आहे की आता अ, साहेबांचं वय झालेलं आहे आणि आता त्यांनी विश्रांती घ्यावी, मार्गदर्शन करावे, आशीर्वाद द्यावेत, अशा पद्धतीने सांगण्यात येतं. अप्रत्यक्षरित्या त्यांना रिटायर व्हायचा सल्ला दिला जातोय.
आता ते त्यांचा घरगुती प्रश्न आहे आणि ती साहेबांनी बी मानला पाहिजे, पण आता त्यांचं ते घरगुती काम आहे, आपण त्याला क- कसं सांगू शकणार आहे?
तुमचं काय म्हणणं आहे?
हा, मग आपल्याला वाटतंय की दादांना सल्ला द्यावा त्यांनी,
तुमचं काय म्हणणं आहे? काय वाटतंय? मार्गदर्शन करावं.
हा, आता ते त्यांच्याकडून होत नाही, आपण जनता काय करणार आहे?
बर. बर.
जनता कामवाल्याच्याच मागं पळणार.
पण साहेबांनी रिटायर व्हावं असं तुम्हाला वाटतं?
रिटायर नका का व्हायना, पण सल्ला तर दिला पाहिजे. साहेब बी वाईट नाहीत, त्यांनी केले करतो तो, पण आता काय करायचं?
बर, तुमचं काय म्हणणं आहे? रिटायर व्हायला पाहिजे साहेबांनी?
आता व ह्या का साठ वर्ष झालं की बा गव्हर्नमेंट सर्वंट असलं तर रिटायर होतं आहे का नाही? सेंट्रल गव्हर्नमेंटचं खातं असलं साठ वर्ष झालं की रिटायर. मग आता त्यांनी स्वतःनीच विचार करायला पाहिजे ना, आपण रिटायर झालोय आता कशाला उगं हे. आता ह्यांनी सगळे हे जे आ- दादा आहेत, अ, सुमित्रा वहिनी आहे, रोहित दादा, हे सगळ्याला मार्गदर्शन करावं साहेबांनी. आता त्यांनी आता रिटायरमेंट घ्यायच पाहिजे. उगाच बळच चालून काय फायदा आहे?
अजितदादांचे बंधू जे आहेत तर त्यांनी काय स्टेटमेंट केले ते तुमच्यापर्यंत पोहोचलं?
त्यांचा बंधू सोडू की कोणी सोडू, पण आम्ही आहे ना मत द्यायला माग. सगळ्या जगाने सोडू दे, पण आम्ही नाही ना सोडणार. हा, असं काय बंधूंनी सोडलं मग काय साळ्या महाराष्ट्राने सोडलं काय दादाला?
तुम्ही पाठिंबा पाठिंबा
आम्ही शंभर टक्के पाठिंबा देणार.
हां.
हा.
आता इमोशनल राजकारण होऊ शकतं, भावनिक राजकारणाला बळी पडू नका असं सांगतायत अजित दादा.
नाही नाही, भावनिक नाही, जे बोल नाही नाही नाही, शंभर टक्के सांगतोय आम्ही दादाच्याच मागं राहणार. मग ती कुठं का घेऊन जायना दादा आम्हाला, आमचं शंभर टक्के दादा विश्वास आहे.
बर.
हा, मग दादाला मग त्यांच्या भावानी सोडला असेल की बहिणीनी सोडला असेल, ती मुद्दा वेगळा आहे. पण आम्ही मतदानामध्ये शंभर टक्के गठ्ठा दादालाच देणार, वहिनीलाच देणार. साहेब नाही येत आम्हाला काय अडचण आली ते सोडवाय, बाबा तुझं कसं चाललंय पांडू, नाही दादा येत्यात वहिनी येत्यात, मग त्यांच्या मागं का नाही पळावं? हा,
साहेबांशी तुमचं बोलणं लास्ट कधी झालं होतं? दादांशी कधी झालं होतं? काय?
अहो साहेबांचं बोलणं म्हणजे साहेबांजवळ माणूसच पोचत नव्हतं.
हां
ते लांबची लांब मोठी लोकच म्हणा, ए ते तू बस खाली खाली बस.
हां
तसं दादा नाही त्याला बोलव द्या रे. आता माझं ना रान नावाव करायचं होतं, दादाकडे गेलो, म्हणलं जाऊन लगेच दुसऱ्या दिवशीच लगेच तलाठी माझ्या घरी आला, हे बाबा करतो दादाकडे जाऊन आला का तुला पैसे दिले तरी तू करा ना म्हणल्या. दादाकडे गेलो लगेच दुसरं दादाकडे काम कसं आहे, टीट फॉर टेट, लगेच जसेल तसं.
बरोबर.
आणि दादाचा अधिकारी वर्ग थोडा वचक आहे, तर साहेबाचं नाही होत असलं लगेच करणार दादा. तर साहेब मग दोन तीन वेळा रेंगाळा, ह्याला पंचवीस टक्के जरूरत आहे, ह्याला पन्नास टक्के, ह्याला पंच्याहत्तर टक्के, मग नंतर करणार. दादा तसं नाही, कुठल्या पार्टीचं असो कुठल्या गावाचं असो लगेच काम करणार दादा. ही एवढा फरक आहे बघा.
शेवटचं सांगा, काय नेमकं होणार गावामध्ये मतदान?
नेमकं दादाचीच पार्टी, दादा वहिनीच निवडून येणार आमच्या गावातून.
बर
हा, किती कुणी कुठे जोर लावू द्या, आम्ही वहिनीलाच देणार मतं.
बर. तर या होत्या काटेवाडी ग्रामस्थां गा ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया. थोड्या आश्चर्यजनक आहेत, मात्र जी परिस्थिती सध्या ते मांडतायत त्यानुसार असं दिसतंय की काटेवाडीमधून शंभर टक्के अजितदादांना पाठिंबा मिळणार असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. आगामी काळामध्ये सुनेत्रा वहिनींना या ठिकाणी उमेदवारी मिळते का, सुप्रिया ताईंना त्यांचा कशा पद्धतीनं सामना करावा लागतोय आणि लोकसभेचा अंतिम निकाल काय लागतोय या हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तोपर्यंत आमच्याशी कनेक्ट राहा. हा व्हिडिओ जर तुम्ही आमच्या फेसबुक किंवा यूट्यूब इतर कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर आमचा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत आता आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.